टिटवाळातील मांडा पश्चिमेतील वासुंद्री रोड परिसरातील गणेश नगर परिसरात राहणाऱ्या दोन बहिणी मंगळवारी दुपारी कपडे धुण्यासाठी काळू नदी शिवमंदिर येथे गेल्या होत्या. नदीकाठी गेल्या असताना नदीच्या पाण्याची पातळी वाढल्याने पाण्याचा अंदाज न आल्याने या दोघीही बहिणी पाण्यात बुडाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. या घटनेमुळे परिसरामध्ये एकच हळहळ व्यक्त होत असून शोककळा पसरली आहे. सुत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार वासुंद्री रोड परिसरातील गणेश नगर येथील ह्या दोन्ही बहिणी मंगळवारी दुपारी 2:15च्या सुमारास कपडे धुण्यासाठी गेल्या होत्या. काळू नदीच्या भरतीमुळे पाण्याची पातळी वाढल्याने पाण्याचा अंदाज न आल्याने या दोघीही नदीत बुडाल्या आणि या प्रकरणाची टिटवाळा पोलिसांना माहिती मिळताच घटनास्थळी त्यांनी धाव घेत PI Nalawade यांनी केडीएमसीच्या अग्निशमन दलाला कळवलं. अग्निशमन दलाचे सब फायर ऑफिसर तडवी यांनी सब फायर ऑफिसर जयेश मोरे यांच्यासह टीमला काळू नदी पात्रात बुडालेल्या मुलींचा शोध घेण्यासाठी अग्निशमन दलाच्या टीमला पाठवला. 2 तासांच्या अथक प्रयत्नानंतर आलिया अन्सारी वयवर्ष 18 हिचा मृतदेह अग्निशमन दलाच्या हाती लागलाय. तो पाण्याबाहेर काढण्यात आला असून 18 वर्षीय सना अन्सारी हिचा अद्यापही शोध सुरू असल्याची माहिती अग्निशमन दलाकडून देण्यात आली आहे. तर बुडण्याच्या अगोदर या दोघीही बहिणी पाण्यात कपडे धुण्याचा व्हिडिओ त्यांनी काढला होता आणि हा व्हिडिओ त्यांचा अखेरचा ठरला आणि काळाने घाला घातला.